सचिनभाऊ अहिर पंधरा वर्ष सत्तेमध्ये होते, गृहनिर्माण मंत्री होते, मग तेव्हा त्यांनी का गिरणी कामगारांना मुंबईत घर दिलं नाही? हे आमचा सवाल आहे त्यांचा.
एखादा योग्य असेल तर ती मानसिकता नक्कीच कुठेतरी चुकीची आहे. त्यामुळे अशा मानसिकतेचा आम्ही नक्कीच विरोध करतो. आणि येणाऱ्या काळात किंवा आता ज्या गिरणी कामगारांच्या बाबतीत एक सगळ्यात मोठं षडयंत्र रचलं जात आहे ते म्हणजे ओटीपीच्या माध्यमातून गिरणी कामगारांची फसवणूक होते. आम्ही वारंवार या गोष्टीची कल्पना म्हाडाला दिलेली आहे. त्या दिवशी पंचवीस दहा जुलैच्या मीटिंगमध्ये सुद्धा बैठकीमध्ये उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये हा विषय काढण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु तो विषय कुठेतरी तिथे थांबवण्यात आला. त्यामुळे नक्कीच प्रशासन असेल, शासकीय व्यवस्था असेल, यांना आमचा एक प्रश्न आहे की तुमच्या नावाखाली, म्हाडाच्या नावाखाली फोन करून आम्ही म्हाडातून बोलतोय सांगून गिरणी कामगारांचे शेलू वांगणी सारख्या ठिकाणच्या घराची परवानगी घेतली जाते, संमती घेतली जाते, कन्सेंट भरला जातोय. नक्कीच याच्यामध्ये शासकीय प्रशासकीय व्यवस्थाही या षडयंत्रामध्ये सामील आहे का हा प्रश्न नक्कीच आज उपस्थित होऊ शकतो. आणि त्यामुळे आमची विनंती आहे सरकारला असेल, प्रशासनाला असेल किंवा ज्या गिरणी कामगार संघटना आहेत त्यांनाही आता ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि गिरणी कामगारांची जी फसवणूक होते ती नक्कीच येणाऱ्या काळात आपण थांबवली पाहिजे. आणि त्यासाठी जे प्रयत्न करायचे संयुक्त मराठी मुंबई संघाच्या माध्यमातून आपण सायबर आयुक्तांकडेही तशी तक्रार केलेली आहे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा ज्या ज्या मंत्रालयात ती तक्रार जाणं गरजेचे आहे तिथे ती तक्रार केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जर आपण या संघर्षाचा विचार केला किंवा आता जो संघर्ष कुठेतरी यशाकडे चाललाय त्याला कुठेतरी त्याच्यामध्ये नकारात्मकता टाकून गिरणी कामगारांचं हे येणारं यश किंवा जी पुढे वाटचाल चालू आहे, यशस्वी वाटचाल चालू आहे, ती थांबवण्याचं काम जर कोण करत असेल तर त्यांना नक्कीच या माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही एक विनंती करू की आजपर्यंत आम्ही विनंतीवर थांबलोय, जर तुम्ही नको त्या गोष्टी जर करून पुढे आणणार असाल, मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेनी दिलेल्या आदेशाप्रमाणे एक गोष्ट मात्र नक्की स्पष्ट झालेली आहे, ज्याला शेलू वांगणीला घर घ्यायचे त्यांनी ती घरं घ्यावीत, आमचाही त्या गोष्टीला विरोध नाही. परंतु गिरणी कामगारांची फसवणूक करून गिरणी कामगारांना खोटं सांगून तिथे जर पाठवत असाल आणि त्या गोष्टीचं समर्थन करत असाल तर नक्कीच गिरणी कामगार म्हणून किंवा एक गिरणी कामगार संघटनेचा प्रतिनिधी म्हणून आम्ही त्या गोष्टीला नक्कीच विरोध करू. आणि जर आमच्या नेतृत्वावर कोणी जर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असेल तर त्याला येणाऱ्या काळात त्या पद्धतीने मात्र उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.